Good morning. आज बनवला होता मी कोरडा मटार उपमा. पण त्याआधी शूटिंग वरून परत आल्यानंतर आम्हाला फक्त मेकअप नसतो काढायचा, तर घरातली भरपूर कामं करायची असतात आणि वृंदाबरोबर पण खेळायचं आणि माझ्याबरोबर ती शूटिंगला येते म्हणून तिचीही बॅग भरायची असते. आता याचा मोठा व्हिडिओ मी माझ्या युट्यूब चॅनलवर पोस्ट केलाय, तो नक्की जाऊन बघा. आणि हो, घरी पोहोचले तेव्हा घरी आले होते दोन पार्सल. त्यामध्ये एक होतं प्रायमर आणि दुसरं होतं एक मस्त प्रॉडक्ट, ज्याबद्दल मी लवकरच तुम्हाला सांगणार. आता सकाळच्या ब्रेकफास्टला पराठ्यांची सिरीज तर मी करणारच आहे, पण मला आवडतो तो उपमा पण आज केला. काही लोकांना मऊसर उपमा आवडतो आणि काही लोकांना, म्हणजे माझ्यासारख्या लोकांना आवडतो कोरडा उपमा. आणि हो, उपम्याला उपीटही म्हणतात आणि ज्याच्यात मी आज मटार टाकून केला होता मस्तपैकी कोरडा उपमा. त्यासाठी रवा आधी भाजून घेतला आणि शेंगदाणे तेलामध्ये तळून घेतले. मग त्यामध्ये जिरे, मोहरी, मिरचीची फोडणी दिली, ऍड केला कांदा, टोमॅटो आणि मटार, मग ऍड केलं मीठ, सगळं व्यवस्थित फ्राय करून घेतलं. आणि हो, अशा उपम्याला कढीपत्त्याशिवाय चवच येत नाही, त्यामुळे कढीपत्ता ऍड केला. मग ऍड केला भाजलेला रवा आणि तळलेले शेंगदाणे. हे सगळं व्यवस्थित मस्तपैकी फ्राय करून घेतलं. मग रव्याला पुरेल एवढंच त्यामध्ये गरम पाणी ऍड करून तो शिजवून घेतला. खरंच खूप छान झालेला. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.